डावे उजवे हा विचारसरणींचा वाद भारतासह संपूर्ण जगभरात पाहायला मिळतो. कोण डावं, कोण उजवं यासोबतच कोणाची विचारसरणी देशासाठी हिताची, कोणाची घातक हा वाद सारखाच उफाळत असतो. अशातच सध्या इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni यांचं जगभरातल्या डाव्या विचारसरणीच्या लोकांवर केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय. Meloni यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय? पंतप्रधान मोदींची Giorgia Meloni यांनी का बाजू घेतलीय? समजून घेऊयात हा संपूर्ण वाद या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया, Mumbai तकच्या विदेशवारीत आपलं स्वागत. इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni यांनी जगभरातल्या डाव्या विचारसरणीच्या नेत्यांना ढोंगी म्हटलंय. त्या म्हणाल्या की Modi, Trump आणि माझ्यासारख्या उजव्या विचारसरणीच्या नेत्यांच्या उदयामुळे जगभरातले सर्व डावे नेते चिंतेत आहेत. Meloni पुढे म्हणाल्या की 90च्या दशकात जेव्हा बिल क्लिंटन आणि टोनी ब्लेअर यांनी ग्लोबल लेफ्टिस्ट नेटवर्कची स्थापना केली तेव्हा त्यांना महान नेतं मानलं जायचं. पण जेव्हा Trump, Meloni आणि अगदी मोदीही आज बोलतात तेव्हा ते लोकशाहीला धोका असल्याचं म्हणतात. हा डाव्यांचा दुटप्पीपणा आहे आणि आम्हाला त्याची सवय झाली आहे. चांगली गोष्ट म्हणजे आता लोक त्यांच्या खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत. लोक कितीही चिखलफेक करत असले तरी ते आम्हाला मतदान करतात. अमेरिकेतल्या वॉशिंग्टन डीसीमध्ये झालेल्या कन्झर्वेटिव्ह पॉलिटिकल ॲक्शन कॉन्फरन्समध्ये त्या बोलत होत्या. या दरम्यान त्यांनी Trump यांचा एक मजबूत नेता म्हणूनही वर्णन केलं. Trump व्हाईट हाऊसमध्ये परतल्यापासून डावे घाबरले आहेत असंही त्या म्हणाल्या. आता Meloni याआधी जगभरात कधी चर्चेत आल्या होत्या? त्यांचं मुसोलिनीवरचं ते वक्तव्य नेमकं काय होतं ज्यामुळे त्या चर्चेत राहिल्या, तेही जाणून घेऊयात. Meloni या इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान. 2012मध्ये स्वतःचा वेगळा पक्ष स्थापन करून फक्त 10 वर्षात त्या पंतप्रधानपदी पोहोचल्या. रोममधील मोठा कामगार वर्ग ज्या गाबंटेला भागात राहतो त्या ठिकाणी Meloni यांचा जन्म झाला. या भागात पारंपरिकपणे डाव्या विचारांच्या पक्षांचा प्रभाव. आजही त्या भागातून मेलोनीच्या पक्षाला फार मत मिळत नाहीत. महाविद्यालयीन जीवनात त्या राजकीय पक्षांशी जोडल्या गेल्या. वयाच्या 19व्या वर्षी म्हणजे 1996 मध्ये नॅशनल अलायन्स पक्षाच्या कार्यकर्त्या या नात्याने जॉर्जिया यांच्यावर एक व्हिडिओ रिपोर्ट केला गेला. त्यामध्ये जॉर्जिया म्हणतात, मला वाटतं मुसोलिनी एक चांगले राजकारणी होते. त्यांनी जे काही केलं ते सर्व इटलीसाठी केलं. गेल्या 50 वर्षात आपल्याकडे असा एकही राजकारणी झाला नाही. त्यांनी उल्लेख केलेला मुसोलिनी म्हणजे हिटलरांचे निकटवर्तीय. फ्रान्सच्या एका टीव्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे विधान केलं होतं. नैसर्गिक कुटुंबांचा पुरस्कार करा, LGBT लॉबीचा नाही, इस्लामी हिंसाचाराचा धिक्कार करा, आपल्या सीमा सुरक्षित करा, स्थलांतराचा विरोध करा असे मुद्दे त्यांच्या भाषणात असतात. त्यांचा गर्भपाताला आणि LGBT जोडप्यांनी मुलांना दत्तक घेण्याला ठाम विरोध आहे. आता हा जो उजवा डावा विचारांचा वाद आहे तो नेमका कुठून सुरू झाला तेही पाहूयात. 1979 मध्ये फ्रान्सची राष्ट्रीय संसद दोन विभागात विभागली गेली. त्यामध्ये एक गट लोकशाही व्यवस्थेची मागणी करत होता तर दुसरा गट राजेशाहीचं समर्थन करत होता. या मागणीने ज्यावेळी आंदोलनाची तयारी केली त्यावेळी तत्कालीन सम्राट असलेल्या 16व्या लुईने राष्ट्रीय सभेची बैठक बोलावली. लुईच्या या सभेला फ्रान्समध्ये राहणाऱ्या समाजातल्या प्रत्येक घटकातला एक प्रतिनिधी उपस्थित होता.
या बैठकीत सम्राटाच्या समर्थकांना सम्राटाच्या उजव्या बाजूला आणि क्रांतीच्या समर्थकांना डाव्या बाजूला बसायला सांगितलं. त्यामुळे राजकीय विचारधारेच्या औपचारिक विभागणीची सुरुवात लुईच्या या बैठक व्यवस्थेपासूनच झाली असं मानलं जातं. त्यावेळी राजेशाहीचं समर्थन करणाऱ्यांना उजवी विचारसरणी आणि राजेशाहीला विरोध करणाऱ्या वर्गाला डाव्या विचारसरणीचं मानलं जाऊ लागलं. फ्रेंचमधल्या राष्ट्रीय सभेमध्ये उजव्या बाजूला बसणारे लोक श्रीमंत, व्यावसायिक आणि धार्मिक होते, तर डाव्या बाजूला बसणारे लोक सामान्य नागरिक होते. यावेळी सम्राटाच्या उजव्या बाजूला बसलेले होते ते म्हणजेच उजव्या विचारसरणीचे लोक होते. ते राजेशाही आणि प्रस्थापित सामाजिक आर्थिक परंपरांचे पुरस्कर्ते होते, तर उजव्या विचारसरणीचे लोक आपली संपत्ती आणि प्रतिष्ठा सोडायला तयार नव्हते. तसेच सम्राटाच्या डाव्या बाजूला बसलेले म्हणजे डाव्या विचारसरणीचे लोक सामाजिक समानता आणि नागरिकांचे हक्क त्यांचे त्यांना बहाल करण्याची मागणी करत होते. या कारणामुळेच डाव्या विचारसरणीच्या लोकांना समाजवादी म्हटलं जाऊ लागलं, तर उजव्या विचारसरणीचा या बदलांना विरोध असल्याने नंतर त्यांना पारंपरिक विचारसरणीचे आणि बदलाच्या समर्थकांना डावे पुरोगामी असं म्हटलं जाऊ लागलं. मात्र काळाबरोबर ही डावी उजवी विचारसरणी फ्रान्सच्या बाहेर पडून जगातल्या अनेक देशात पोहोचली. मात्र प्रत्येक देशातली डाव्या उजव्या विचारसरणीची संकल्पना वेगवेगळी आहे. तर असा हा डाव्या उजव्या विचारांचा वाद अनेक वर्षांपासून सुरू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.